नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. रम्या आणि वसुंधरा आता बोक्या फाडणारच असतात की तिथे पार्थ येतो. पार्थ त्यांच्यावर खूप रागवत म्हणतो की हे सगळं काय चाललंय? तेव्हा रम्या म्हणते की अरे ती काव्यासारखी तुला त्रास देत होती म्हणूनच आम्ही हे करण्याचं ठरवलं. पार्थ म्हणतो की मी सांगितलं का तुला मला त्रास होतो तर कशाला उगाच आगाऊपणा करायचा? तर इकडे वसुंधरा आता विनवण्या करू लागते की प्लीज तू हे सगळं काही काव्याला सांगू नकोस, नक्की आम्ही तिच्या बोक्याला फाडणार आहोत तर आम्हाला वाघीणसारखी ती त्रास देईल. तर आता रम्या आणि वसुंधरा आता स्वप्न बघतात की जर काव्याला आपलं सत्य कळालं तर ती कशा प्रकारे आपल्याला शिक्षा देईल याचाच विचार करत असतात. तर त्या दोघी मायलेकी खूप घाबरतात आणि पार्थ म्हणतो की मी सांगणार नाही, पण यापुढे तुम्ही त्यांच्या वस्तूंना हात लावायचा नाही. काव्याच्या रूममध्ये जाऊन पार्थ आता तो बोक्या बेडवर ठेवून येतो. त्यानंतर पार्थचं लक्ष त्या मंगळसूत्राकडे जातं आणि आपणच काव्याला हे गिफ्ट म्हणून दिलं होतं आणि आपणच ते तोडून टाकलं. त्यानंतर पार्थ आता काव्याच्या वस्तूंमध्ये इतका रमून जातो की त्याला सगळा भूतकाळ आठवायला लागतो. याचाच अर्थ आता पार्थ हळूहळू काव्याच्या प्रेमात पडायला लागलाय मित्रांनो. पण आता हे प्रेम कधी तो सांगेल काव्याला हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.